तात्यासाहेब कळंब, आपण लाभ क्षेत्र विकास जलसंपदा विभागाच्या कार्यालयासमोर आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात. नेमकी आपली काय मागणी आहे, कशाच्या संदर्भात आपण उपोषणाला बसलात?
जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथनगर उत्तर पैठण अंतर्गत चालू असलेल्या पैठण येथील संतनगरी येथील <clears throat> पैठणच्या धरणाच्या पायथ्याशी असलेले संत ज्ञानेश्वर उद्यान, मराठवाड्याचं वैभव आजही मानतात त्याला. त्याच्यासाठी एवढा मोठा सरकारने निधी देऊन जिल्हा विकास नियोजन समितीमधून निधी दिला, त्या निधीचा कसा गैरवापर करतात हे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर अधिकारी, कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव, उपविभागीय अभियंता दीपक डोंगरे आणि शाखा अभियंता तुषार <clears throat> Vispute यांनी संगनमताने करोडो रुपयाचा अपहार घोटाळा कामाच्या माध्यमातून केलेला आहे. त्याला उघडकीस आणण्याचं त्याला वाचा फोडण्यासाठी निळे प्रतीक यांची मी प्रथम अभिनंदन करतो. पैठण येथील संत ज्ञानेश्वर उद्यानातील डांबरीकरणाचे जे काम झालेले आहे अत्यंत निकृष्ट दर्जाचे, चालतानाही मातीत पाय घुसल असं डांबरीकरणात पाय घुसतात. आणि नंतर दुसरी गोष्ट, जे स्ट्रीट लाईट हे काम त्यांनी पैठणचे कोणीतरी भंडारी म्हणून कॉन्ट्रॅक्टर आहेत,
पण ते काम कोणी केलंय? हां, बरं.
भंडारी कॉन्ट्रॅक्टर आहेत, यांच्यामार्फत यांनी संगनमताने काम करून बोगस कामाचा सपाटा लावलेला आहे.
ठेकेदार भंडारी आणि प्रशांत जाधव, दीपक डोंगरे या सर्वांनी मिळून हा भ्रष्टाचार केला असं म्हणायचं का?
नक्कीच
बरं, त्या संदर्भात काही पुरावे आहेत का आपल्याकडे? काय काम झालेलं?
आहेत आहेत आहेत. एक नंबरचा पुरावा आहे हा, दोन नंबरचा पुरावा आहे हा, झाडं उगलेत डांबरीकरणावर.
डांबरीकरणाला झाडं कसं काय उगवली हो?
बोगस काम, निकृष्ट दर्जाचे काम केल्यावर काय करणार मग? झाडं नाही उगणार तर काय होणार? स्ट्रीट लाईटचे जुने खंबे यालाच परत कलर मारून नवीन करण्याचा यांनी प्रयत्न केलेला आहे. प्रयत्न म्हणण्यापेक्षा यांनी तेच केलं आहे.
हां, ते दाखवा ना.
हा तिसरा पुरावा.
विविध वर्तमानपत्रातून भ्रष्ट कामाच्या, भ्रष्टाचार झालेल्या कामाच्या बातम्या प्रकाशित झालेल्या आहेत. या अनुषंगाने आपण संबंधित अधिकाऱ्यांना या अगोदर काही तक्रारी दिलेल्या आहेत का आणि या तक्रारीवर त्यांनी काय कारवाई केली?
याच्या अगोदर मी तक्रार दिली, त्याच्यानंतर 2 तक्रारी दिल्या. त्याच्यानंतर जिल्हा अधिकारी संभाजीनगर, औरंगाबाद संभाजीनगर यांनी 2 स्मरणपत्रक, त्याच्यानंतर कार्यकारी संचालक मराठवाडा गोदावरी विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक यांनी 3 स्मरणपत्र, त्यानंतर मुख्य प्रशासक व मुख्य अभियंता यांनी 3 स्मरणपत्र व नंतर अधीक्षक अभियंता यांनी 3 स्मरणपत्र. अद्यापही यांनी चौकशी अहवाल कुठलाही दडवण्याचा प्रयत्न चालला आहे. यांचा सगळ्यांचा मिळून संगनमत करून चौकशीला सुरुवातच नाही आहे.
चौकशीला सुरुवातच झालेली नाही आहे. तुमच्या पत्राच्या मागणीला केराची टोपली दाखवली आहे.
घेराची टोपली दाखवली आहे.
तर आपण आता उपोषणाला बसला तर संबंधित अधिकारी, कर्मचारी किंवा ठेकेदाराची कोणी माणसं आपल्याकडे आली काही त्यांनी तुम्हाला निवेदन दिलेलं आहे?
नाही, नाही, काहीच, कुठलंच काही नाही.
काही तुम्हाला ठेकेदाराकडून काही धमक्या वगैरे, तर उपोषण करू नका असा काही प्रकार घडला आहे का?
नाही.
तर यापुढे काय करणार आपण? उपोषण करून देखील जर पर्याय सुटला
यानंतर निवेदन देऊन, निवेदनात वेळ देऊन त्यांना परत आपण कार्यकारी संचालक तिथंही नाही न्याय मिळाला तर जिल्हा अधिकारी जालना, तिथंही नाही न्याय मिळाला तर डायरेक्ट आझाद मैदान मुंबई येथे आपण उपोषण करणार आहे.